आज वडज या ठिकाणी विविध विकास कामांच्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले शरदराव बुट्टे साहेब, जिल्हा परिषदेच्या सदस्या, खरं तर ज्यांना रणरागिणी म्हणलं जातं त्या आमच्या हृदयातल्या आमदार आदरणीय आशाताई बुचके, संतोष नाना खैरे असतील, दिलीप बाबा असतील, सगळेच मान्यवर, आपले भुजबळ साहेब आहेत, येणारे गावचे सरपंच, सर्वांची नावं घेत नाही, वेळ थोडा कमी आहे. आमचे जीवाचे जीवलग मित्र गणेश भाऊ कवडे, खरं तर गेली अनेक वर्षाची आमची मैत्री आहे राजकारणाच्या पलीकडची. सर्वच मंडळी या ठिकाणी मरबळ साहेब उपस्थित आहेत. खरं तर बुट्टे साहेब, आमच्या गावात दशक्रिया विधीच्या निमित्तानं 8:15 वाजता काक स्पर्श होतो आणि कसाही माणूस गेला तरी कावळा शिवतो. आता तुम्ही म्हणाल हे कसं, तर ही कृपा सगळी आशाताईची आहे. तुम्ही म्हणाल असं कसं, पण आमच्या गावात कसाही माणूस गेला तरी काक स्पर्श होतो साहेब. त्याला कारण असं, गेली अनेक वर्ष आमचा जो इथं एरिया आहे तो पुलाचा, तिथं बंधारा नव्हता. बंधारा झाल्यामुळं 12ही महिने पाणी अडलं आणि 12 महिने पाणी अडल्यामुळे एक नैसर्गिक वातावरण तयार झालं आणि त्या ठिकाणी कावळे जमायला लागले. त्यामुळे पिंडाला कावळा आमच्या इथं शिवायला लागला. कृपा आशाताईची आहे. आणि ताई, हे तुमच्या तोंडावर सांगतोय असं नाही, आम्ही दशक्रियेत सुद्धा जाहीर सर्वांसमोर उल्लेख करतो, ज्याच्यामुळे जे चांगलं होतंय त्याला चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. खरं तर आपण तालुक्याचा इतिहास पाहतो, फार दुर्दैव आहे तसं. म्हणजे बघा, शरददादा सोनवणे तालुक्यात आले, वैयक्तिक खिशातून खर्च केला, पण सत्तेत नसल्यामुळे कोणताही विकास काम करता येत नव्हतं. विकास काम कोणतंही नाही झालं, खिशाला जळ दिली, पण ते आमदार तालुक्याचे झाले. अतुल शेठ बेनके ठीक आहे, सत्तेत होते वडील, पण सक्रिय मुलगा नव्हता, पण कुठलाही विकास काम न करता ते तालुक्याचे आमदार झाले. तुमचं आमचं दुर्दैव आहे का तालुक्यात आशाताई बुचके आल्यापासून विकासाची गंगा वाहिली, परंतु त्यांना आपण आमदार करू शकलो नाही, हे मात्र तुमचं आमचं दुर्दैव. आता काय करायचं हे सर्वांनी जनतेने ठरवायचं. आता मला बोलता येत नाही, कारण मी माणूस माणसाचा आहे, थोडा शिक्का असतोच नाही काय म्हणलं तर. पण आम्ही मात्र आशाताईच्या प्रेमात. आता तुम्ही म्हणाल ताई बरोबर कसं काय, तर कोरोना काळामध्ये जेव्हा मी कोरोना काळात काम केलं, मला कोरोना झाला होता, ताईंना खबर लागली, मी दवाखान्यात जात नव्हतो आणि ताईंचा मला फोन आला, बेटा प्रचंड अडचणी निर्माण होतात, आत्ताच जाऊन दवाखान्यात ऍडमिट हो. आणि ताईंच्या शब्दावर मी ऍडमिट झालो, चेकिंग करून घेतलं, ऍडमिट झालो आणि त्यावेळी मी सुद्धा वाचलो. तिथून पुढे खऱ्या अर्थानं मी ताईंच्या प्रेमात पडलो, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. खऱ्या अर्थानं विकासाची गंगा प्रचंड प्रमाणात आज 25 वर्ष झाले तालुक्यात आल्यापासून विकासाची गंगा वाहती, पण आपण मात्र चुकीच्या दिशेने वाटचाल करतोय. विकासाच्या मागे आपण राहत नाही, विकास करत नाही, अशा माणसांना आपण निवडून देतो. मग आपण ठरवायचं आता इथून पुढे विकासाची बेरीज करायची. रात्री माझ्याकडे फ्लेक्स छापायला आला, मला बेरीजच करता येईना. ते लक्ष कोटी लक्ष कोटी. मी नानाला म्हणलं तुम्ही ठेकेदारला सांगा त्याची बेरीज कळवा म्हणलं. असा कोट्यावधीचा निधी आपल्या झेडपी गटात आलाय. ताईंच्या मनापासून आभार मानतो आणि इथून पुढचे विकासाची गंगा वाहण्यासाठी परमेश्वराने त्यांना सातत्याने सत्तेत ठेवावं अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो तमाम वडचकरांच्या वतीने. इथून मागे सगळे वडचकर आशाताईंसोबत होते. प्रत्येक क्षणाला, प्रत्येक वेळी रामदास शेठ चव्हाणांची आज आठवण आल्याशिवाय राहत नाही. रामदास शेठ चव्हाण म्हणाल तसं गाव हलायचं आणि पूर्ण विभाग तसंच चालायचं. पण उद्याच्या काळामध्ये मात्र ताई निश्चितच वडसगाव तुमच्यासोबत राहिल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी असं आश्वासित करतो. आता सरपंच तुमच्यासोबत आहेच आहे. सरपंचांनी जाहीर सांगितलंय का ताईंना आमदार करायचंय. आता गावचा सरपंच सांगते म्हणल्यावर जनतेचा काही प्रश्नच नाही. जनता तुमच्या सोबत राहणार या तीळ मात्र शंका नाही. मनापासूनच्या तुम्हाला उद्याच्या राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि जास्तीत जास्त कसा आम्हाला अजून निधी तुम्हाला गावच्या विकासासाठी देता येईल तसा प्रयत्न तुम्ही करावा. आणि इथून मागं आणि सरपंचांचं कौतुक केलं पाहिजे ताई. सरपंचांनी सांगितलं, गावच्या विकासासाठी कुणाच्याही पाया पडावं लागलं तरी चालेल, पण माझ्या गावात विकासाची गंगा वाहिल्याशिवाय राहणार नाही. मग आशाताईंच्या पाया पडावं लागलं तरी चालेल, माणूस एकाचा पण पाया पडायला मात्र आशाताईकडं, कारण विकासाची गंगा ताईंकडून येणार आहे. ताई सत्तेत हे त्यांना माहिती आहे, म्हणून सातत्याने विकासाच्या मागे सरपंच धावतात. इथून मागे परिस्थिती वेगळी होती नाना. शरददादा आमदार असताना आमच्या गावचे सरपंच कधी तिकडे गेले नाही, कधीच नाही. आमचं म्हणणं आहे, कुणी सत्तेत असू द्या, गावच्या सरपंचांनी सर्वांकडे गेलं पाहिजे, गावचा विकास केला पाहिजे. ही भूमिका सरपंचांनी डोळ्यासमोर ठेवली आणि आशाताईंनी भरभरून त्याला प्रतिसाद दिला. त्याबद्दल पुन्हा एकदा आशाताईंच्या धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी मनापासूनच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.